मिरज सुधार समितीचे संकेतस्थळ जनता आणि प्रशासनातील दुवा ठरेल, पृथ्वीराज बाबा पाटील यांचा विश्वास. ऐतिहासिक नगरी असताना सुद्धा मिरज शहराचा अपेक्षित विकास झाला नाही, हे मान्य करावं लागेल. मात्र मिरज सुधार समितीसारख्या सामाजिक संघटना अग्रेसर होऊन काम करत असल्यानं विकासाबाबत आश्वासक वातावरण निर्माण होत आहे. मिरज सुधार समितीचे संकेतस्थळ हे जनता आणि प्रशासनामधील दुवा ठरेल, असा विश्वास गुलाबराव पाटील शैक्षणिक संकुलचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी व्यक्त केले. महाराष्ट्र दिनानिमित्त मिरज सुधार समितीनं मिरज शहरासह तालुक्यातील नागरी प्रश्न जाणून घेण्यासाठी तसेच नागरिकांना विविध शासकीय माहिती उपलब्ध करून देण्यासाठी संकेतस्थळ सुरू केलंय. त्याचं उद्घाटन पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या हस्ते I M A अध्यक्ष डॉक्टर रियाज मुजावर, महापालिका सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, महापालिका माजी कर अधीक्षक नितीन शिंदे, ॲडव्होकेट इर्शाद पालेगार यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी मिरज सुधार समितीचे संस्थापक ॲडव्होकेट ए ए काजी यांनी संकेतस्थळामध्ये नागरिकांसाठी दिल्या जाणाऱ्या सुविधांची माहिती दिली. याप्रसंगी डॉक्टर प्रताप भोसले, प्राध्यापक एन डी बिरनाळे, ॲडव्होकेट बसवराज बेळंकी, राकेश कोळेकर यांच्यासह मिरज सुधार समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.